Nashik, दिनांक 23 जून 2025. डॉ. भालचंद्र कांगो सर्वसमावेशक व संघर्षशील व्यक्तिमत्व आहे, असे गौरवोद्गार माजी खासदार संपादक कुमार केतकर यांनी उच्चारले. स्वातंत्र्यसैनिक कॉम्रेड माधवराव गायकवाड जीवनगौरव पुरस्कार पक्षाचे राष्ट्रीय सचिव कॉम्रेड डॉ. यांना ज्येष्ठ विचारवंत डॉ. रावसाहेब कसबे व माजी खासदार कुमार केतकर यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. स्मृतिचिन्ह, शाल, पुष्पगुच्छ व 50,000 रुपये रोख असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भाकप नेते कॉम्रेड तुकाराम भस्मे तर प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रीय सचिव कॉम्रेड अमरजीत कौर या होत्या. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक कॉम्रेड साधना गायकवाड यांनी केले तर डॉ. भालचंद्र कांगो यांचा परिचय किसान नेते कॉम्रेड राजन क्षीरसागर यांनी करून दिला. याप्रसंगी पहलगाम व पुलवामा हल्ल्याबाबत भाजप मौन का आहे? खरे आतंकवादी लपवण्याचा प्रयत्न का होत आहे, असा प्रश्नही कुमार केतकर यांनी उपस्थित करत अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय घडामोडींचा आढावा घेतला. संविधान वाचवण्यासाठी चळवळीच कराव्या लागतील, असेही ते म्हणाले. मला कधीतरी असा प्रश्न विचारण्यात आला, तुम्ही भारतीय कम्युनिस्ट पक्षात कधी येणार? त्यावर जेव्हा भाकप आणि माकप हे दोन्ही पक्ष एकत्र येतील तेव्हाच मी कम्युनिस्ट पक्षात येईल असे म्हणालो होतो, असे प्रतिपादन ज्येष्ठ विचारवंत रावसाहेब कसबे यांनी याप्रसंगी केले. डॉ. भालचंद्र कांगोंनी महाराष्ट्रात कम्युनिस्ट पक्ष सांभाळला व वाढवला. महाराष्ट्रात डावा पक्ष प्रभावी आहे हे दाखवून देण्याचे काम त्यांनी केले, म्हणून त्यांचा हा सत्कार आहे. मार्क्सच्या विचारांचा केंद्रबिंदू माणूस, असेही ते म्हणाले. यावेळी मंचावर भाकपचे राज्य सेक्रेटरी कॉम्रेड सुभाष लांडे, भाकप नाशिकचे जिल्हा सचिव महादेव खुडे हे होते. डॉ. भालचंद्र कांगो यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की, भाकपचा सभासद होण्याआधी मला 3 वर्षे वाट पाहावी लागली. सार्वजनिक उद्योगांमधील कर्मचाऱ्यांना, प्राध्यापकांना, इतर मध्यम वर्गाला लाखो रुपये पगार मिळत आहे. 20 कोटी लोकांचा मध्यम वर्ग तयार झाला, याचे श्रेय कम्युनिस्ट पक्षाला जाते, असे डॉ. कांगोंनी सत्काराला उत्तर देताना सांगितले. स्वातंत्र्यसैनिक माधवराव गायकवाड जीवनगौरव स्मृती पुरस्कार 2025 डॉ. भालचंद्र कांगो यांना प्रदान करताना ज्येष्ठ विचारवंत डॉ. रावसाहेब कसबे, ज्येष्ठ पत्रकार कुमार केतकर, भाकप नेते अमरजीत कौर, संस्थेच्या अध्यक्षा ॲडव्होकेट साधना गायकवाड, सुभाष लांडे, राजू देसले, कार्यक्रमाचे अध्यक्ष तुकाराम भस्मे, भास्कर शिंदे, दत्तू तुपे, महादेव खुडे, श्याम गरुड, देविदास भोपळे, व्ही. डी. धनवटे आदी पुरस्कार रक्कम रोख 50,000, स्मृतिचिन्ह, शाल देऊन गौरवण्यात आले. सदर रक्कम डॉ. भालचंद्र कांगो यांनी रक्कम संभाजीनगर येथील कॉम्रेड व्ही. डी. देशपांडे ट्रस्टसाठी दिली. सूत्रसंचालन संस्थेचे सचिव राजू देसले यांनी केले. प्रास्ताविक स्वातंत्र्यसैनिक माधवराव गायकवाड बहुउद्देशीय संस्था अध्यक्षा ॲडव्होकेट साधना गायकवाड यांनी केले. आभार कॉम्रेड व्ही. डी. धनवटे यांनी मानले. संस्थेचे विश्वस्त दत्तू तुपे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. याप्रसंगी माननीय कांगो, डॉ. कांगो यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. वृत्तसंकलन Adhikaar news, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
बहुउद्देशीय समितीतर्फे आज कॉम्रेड माधवराव गायकवाडांच्या नावाने जीवनगौरव पुरस्कार म्हणून मला सन्मानित करण्यात आलं. हा सन्मान ज्येष्ठ विचारवंत रावसाहेब कसबे आणि ज्येष्ठ संपादक आणि माजी खासदार, राज्यसभेचे माजी खासदार कुमार केतकर यांच्या उपस्थितीत देण्यात आला. याचा मला अतिशय आनंद होत आहे आणि या दोघेही महान नेते इथे खास मला पुरस्कार देण्यासाठी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. कॉम्रेड माधवराव गायकवाड यांच्या संदर्भात काही जास्त बोलण्याची गरज नाशिकमध्ये असं मला वाटत नाही. त्यांचं कार्य सगळ्यांनाच माहिती आहे, परंतु माझा आणि त्यांचा परिचय 1982 पासून, म्हणजे पक्षात मी आल्यानंतर मला राज्य कौन्सिलवर त्यांनी घेतलं तेव्हापासून होता. आणि मराठवाड्यामधनं मीटर गेजने आम्ही मनमाडला यायचो आणि मनमाडून गाडी पकडून मुंबईला जायचो. त्यावेळेस हाच मार्ग होता आणि मनमाडला आल्यानंतर मग माधवराव गायकवाडांच्याकडे भेट व्हायची. त्यांचा आणि कुसुमताईंचा संवाद केल्याशिवाय, त्यांचा पाहुणचार घेतल्याशिवाय जायचं नाही असा आमचा, जायचं नाही किंवा परत यायचं नाही असा आमचा व्यवहार असल्यामुळे माधवरावांचं सतत मार्गदर्शन मला मिळत राहील. माधवरावांनी अनेक भूमिका घेतल्या, परंतु जनतेचं भलं करण्यासाठी त्यांनी लवचिकता कायम ठेवली. म्हणजे जेव्हा सगळं कम्युनिस्ट हे खाजगीकरणाच्या विरोधात होते तेव्हा त्यांनी खंडकरी शेतकऱ्यांना जमिनी परत मिळाव्यात त्या आणि शेती महामंडळाचं खाजगीकरण झालं तरी चालेल, परंतु शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका घेतली. ती त्यांच्या लवचिकपणाची साक्ष आहे. आणि अशा माणसांच्या नावाने मला पुरस्कार मिळाला याचा मला अतिशय आनंद होतो.
तर 30 तारखेला जो एक मोर्चा आहे, काय त्याचा उद्देश?
30 तारखेला महाराष्ट्र सरकारने सगळ्या विरोधकांना देशद्रोही ठरवण्यासाठी आणि त्यांना त्रास देण्यासाठी म्हणून एक जनसुरक्षा विधेयक आणलेलं आहे आणि म्हणून हे लोकशाही विरोधी विधेयक असल्यामुळे त्याला तीव्रपणे विरोध करण्यासाठी आम्ही या सर्व पक्षांनी मिळून हा मोर्चा ठरवलेला आहे. तो मोर्चा यशस्वी करण्यासाठी जनतेने सहकार्य करावं असं आव्हान मी आपल्या माध्यमातून करत आहे.